माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कसच होत या कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जन्म कष्टात पण साधा न सुखात, त्याचा जन्म कष्टात पण साधा न सुखात. त्यांनी बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यांनी बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. डोंगराड जाणारा सूर्य तुम्हाला दररोज दिसेल, पण मात्याड गेलेले आईबाप आयुष्यात परत कधीच भेटणार नाही. म्हणून सांगतो, शेवटपर्यंत आपल्या आईबापाला सांभाळा. थोडे पैसे आयुष्यामध्ये कमी कमवले तरी चालतील, पण सगळ्यात मोठं दैवत आपल्या घरामध्ये आपले आईबाप आहेत. त्या आईबापाचा सांभाळ करा. माझ्या राजाचा आदर्श घ्या. जिजामातेचं निधन झालं होतं, म्हणजे जिजामाता पाचाडला राहत असत आणि रायगडा माझा राजा जायचा आणि रायगडाला इकडं सूर्योदय झालेला आणि पाचाडकर हात करून आपल्या आईचं दर्शन जोपर्यंत रायगडा असायचे दररोज घ्यायचे.
पण मा साहेबा जिजाऊंच्या निधनानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज दररोज जायचे, पाचाडकर हात करायचे आणि आपल्या आईचं दर्शन घ्यायचं. आपली आई जिवंत नसताना देखील आपली आई जिवंत आहे असं समजून आईचं दर्शन घडणारा छत्रपती शिवाजी महाराज माझा राजा कुठं आणि जिवंत आईबापाला वृद्ध आश्रमात पाठवणारे, घरामध्ये उपाशी मारणारे आजचे लोक कुठं? हे.